Shri Prince Shivaji Maratha boarding house कोल्हापूरमध्ये एक आपलं हक्काचं ग्राउंड, आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि डिस्ट्रिक्ट कोल्हापूर असोसिएशनचं हक्काचं ग्राउंड तिथे आता आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्या ग्राउंड विकसित करण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडनं आपण पहिल्या ट्रान्समध्ये पंच्याहत्तर लाख रुपये हे तिथं दिलेलं आहे. तर गेल्या वर्षी आपण पन्नास मॅचेस इथं घेऊ शकलो, पण येत्या काळामध्ये बी सी सी आयच्या मॅचेस आपल्याला इथं घ्याव्यात, नाही तर घेता याव्यात, यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे तिथं प्रयत्न करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, कोल्हापूरकरांनी जर ठरवलं तर ते केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कोल्हापूरकरांना मी विनंती करतो की कोल्हापूर टस्कर आपली जी टीम आहे त्याला अजून जास्त ताकद आपण द्या. ही टुर्नामेंट नेहमीप्रमाणे गेल्या वेळेससुद्धा जिओ हॉटस्टारवर दाखवण्यात आली होती. यंदासुद्धा जिओ हॉटस्टारबरोबर आपला टायअप असल्यामुळे तिथं आपल्याला ही टुर्नामेंट बघता येईल. त्याच्याचबरोबर स्टार स्पोर्ट्स दोन याच्यावर ही टुर्नामेंट आपल्याला बघता येईल. चार तारखेला सुरू झालेली टुर्नामेंट ही बावीस तारखेपर्यंत होईल आणि बावीस तारखेला या टुर्नामेंटचा फायनल असणार आहे. पण देशामध्ये सुरक्षिततेचा विषय जेव्हा निर्माण झाला त्यावेळेस बी सी सी आय यांनी I P L ही काही दिवसा दिवसांनी पुढे ढकलली. बी सी सी आयच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण चालत असल्यामुळे व देशाचा प्रश्न हा आपल्या सर्वांचा जास्त महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही सुद्धा एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल ही पुढे ढकलली व शंभरपेक्षा जास्त मुली आपल्या या जिल्ह्यात आज ॲक्टिव्ह क्रिकेट खेळत आहेत. तर आज मुलांपैकी बाराशे मुलं आज ॲक्टिव्ह क्रिकेट हे आपल्या या जिल्ह्यातून खेळत आहेत. आज कोल्हापूरच्या पावनभूमीमध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व तसंच कोल्हापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून इथं प्रेस कॉन कॉन्फरन्स होत आहे. मी मनापासून या दोन्ही असोसिएशनच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनमध्ये ज्यांनी आपल्या आयुष्याचे अनेक वर्ष दिली व क्रिकेटला न्याय आपल्याला कसा देता येईल यासाठी सातत्याने ज्यांनी प्रयत्न केले असे बाळभाऊ पाटणकर साहेब, टीम कोल्हापूर टस्कर यांचे मेंटॉर अक्षयजी दरेकर, राहुल त्रिपाठी जे कॅप्टन आहेत ते आज येऊ शकले नाही, कारण का ते I P एलमध्ये आहेत. व्हाईस कॅप्टन इथं आहेत श्रीकांतजी मुंडे. उपस्थित असणारे सर्वच कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनचे सदस्य, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज कोल्हापूरमध्ये येऊन आपल्या सर्वांना एम पी एलबद्दल व डब्ल्यू एम पी एलबद्दल काही गोष्टी सांगायच्या होत्या. सव्वीस मे रोजी आपली डब्ल्यू एम पी एल सुरू होणार होती आणि एम पी एल ही एकतीस मे रोजी सुरू होणार होती. पण देशामध्ये सुरक्षिततेचा विषय जेव्हा निर्माण झाला त्यावेळेस बी सी सी आय यांनी I P L ही काही दिवसा दिवसांनी पुढे ढकलली. बी सी सी आयच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण चालत असल्यामुळे व देशाचा प्रश्न हा आपल्या सर्वांचा जास्त महत्त्वाचा असल्यामुळे आम्ही सुद्धा एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल ही पुढे ढकलली. आता चार जून रोजी एम पी एल ही आपली सुरू होत आहे पुणे इंटरनॅशनल स्टेडियमला गाऊंजेला आणि पाच जून रोजी डब्ल्यू एम पी एल आपली सुरू होणार आहे. प्रथम मी आपल्या सर्वांना या टुर्नामेंटसाठी येण्याची विनंती करतो, आमंत्रण करतो. ही टुर्नामेंट नेहमीप्रमाणे गेल्या वेळेससुद्धा जिओ हॉटस्टारवर दाखवण्यात आली होती. यंदासुद्धा जिओ हॉटस्टारबरोबर आपला टायअप असल्यामुळे तिथं आपल्याला ही टुर्नामेंट बघता येईल. त्याच्याचबरोबर स्टार स्पोर्ट्स दोन याच्यावर ही टुर्नामेंट आपल्याला बघता येईल. चार तारखेला सुरू झालेली टुर्नामेंट ही बावीस तारखेपर्यंत होईल आणि बावीस तारखेला या टुर्नामेंटचा फायनल असणार आहे. Social media, Jio Hotstar, Star Sports यांचं सगळ्यांचं जर आपण आकडेवारी व्ह्युअरशिप बघितली तर या देशामध्ये रिजनल क्रिकेट लीगमध्ये आपली टुर्नामेंट पहिल्या दोनमध्ये आज येते आणि त्याचा अभिमान हा आम्हा सर्वांना आहे. का या टुर्नामेंटमध्ये कोण खेळतं, तर या टुर्नामेंटमध्ये खेळणारी मुलं ही आपल्या महाराष्ट्राची आहेत, एकवीस जिल्ह्याची आहेत. आपल्या असोसिएशनच्या अंतर्गत एकवीस जिल्हे येतात. विदर्भ क्रिकेट असोसिएशनमध्ये दहा व राहिलेले सर्व मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत येतात. या एकवीस जिल्ह्यातून दरवर्षी आत्ता सहा ते सात हजार खेळाडू आज आपल्या टुर्नामेंट विविध टुर्नामेंटमध्ये खेळत आहेत, डिस्ट्रिक्टचे वेगळे.
कोल्हापूरमध्ये आहोत. कोल्हापूरमध्ये आपण जर खेळाडूंचा आकडा बघितला तर आज मुलांपैकी बाराशे मुलं आज ॲक्टिव्ह क्रिकेट हे आपल्या या जिल्ह्यातून खेळत आहेत व शंभरपेक्षा जास्त मुली आपल्या या जिल्ह्यात आज ॲक्टिव्ह क्रिकेट खेळत आहेत. आणि एम पी एलमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर एम पी एल आणि I P L I M P L आणि डब्ल्यू एम पी एल याच्यामध्ये सुद्धा आपले दहा ते बारा खेळाडू आज खेळत आहेत. डब्ल्यू एम पी एलमध्ये आठ मुली खेळत आहेत आणि एम पी एलमध्ये पाच मुलं तिच्यामध्ये खेळत आहेत. अतिशय उत्कृष्ट असं क्रिकेट या असोसिएशनच्या, डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या माध्यमातून आयोजित आणि नियोजित केलं जातं आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने आज डब्ल्यू एम पी एल आणि एम पी एलमध्ये चांगले खेळाडू हे आपल्याला बघायला मिळतात. आज खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने, कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने व महाराष्ट्राच्या वतीने टीम कोल्हापूर टस्कर, ज्याचे ओनर प्रमोटर हे पुनीत बालन आहेत, आज काही महत्त्वाची बैठक असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांच्या वतीने अक्षय दरेकर आणि श्रीकांत मुंडे इथं आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. का एखादी फ्रँचायझी जर आपल्याला घ्यायची झाली तर तो खर्च करोडो रुपयामध्ये असतो. फक्त क्रिकेटवर त्यांचं प्रेम आहे, आपल्या या जिल्ह्यावर प्रेम आहे, या शहरावर प्रेम आहे. त्यामुळे पुनीत बालन व त्यांच्या टीमली कोल्हापूर टस्करची टीम घेतली आणि याच्यामध्ये हा खर्च फक्त स्पॉन्सरशिप नाही तर फ्रँचायझी फी म्हणून ते करतात असं नाही, तर मुलांचं जडणघडण असेल, टेक्निक असेल, त्यांचं ट्रेनिंग, त्यांना कोचेस, त्याच्याचबरोबर इतरही जे काही सपोर्ट स्टाफ लागतो ह्या सगळ्यांवर ते खर्च तिथं करत असतात. त्यामुळे डब्ल्यू एम पी एल आणि एम पी एल जेव्हा होते तेव्हा कोल्हापूरकरांना मला विनंती करायची आहे, अख्खा महाराष्ट्र या क्रिकेटमध्ये सहभाग घेतोच, त्यामुळेच आज देशामध्ये पहिल्या दोन नंबर, एक दोन नंबरमध्ये आपल्या लीगचं नाव येतं. पण कोल्हापूर म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, कोल्हापूरकरांनी जर ठरवलं तर ते केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कोल्हापूरकरांना मी विनंती करतो की कोल्हापूर टस्कर आपली जी टीम आहे त्याला अजून जास्त ताकद आपण द्या, सोशल मीडियावर सपोर्ट करा, त्यांच्या जेव्हा मॅचेस असतील त्या मॅचेस मोठ्या प्रमाणात बघण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्या. फुटबॉलमध्ये आपण जर बघितलं तर इथं क्लब्स आहेत आणि जेव्हा एखादी वर्ल्ड कप असेल ना तर टुर्नामेंट असेल तर इथं वातावरण काय असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे क्रिकेटमध्ये सुद्धा आपल्याच जिल्ह्याची टीम असल्यामुळे जेव्हा केव्हा मॅचेस असतील तर क्रिकेटमय वातावरण या भूमीमध्ये व्हावं आणि त्यासाठी तुम्ही सर्वजण पुढाकार घ्याल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. त्याच्याचबरोबर आज महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन हे सगळ्यात जास्त फॉलो केलेली क्रिकेटची असोसिएशन आहे. आज सोशल मीडियावर सुद्धा आपण जर बघितलं तर आपण दोन नंबरला आहोत.
गेल्या काही वर्षांमध्ये आपण दहाव्या का अकराव्या नंबरला होतो, पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आता आपण दोन नंबरला आहोत. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, क्रिकेटच्या बद्दल क्रिकेटच्या बाबतीत तर आपला एक नंबर होईलच. विविध टुर्नामेंटमध्ये आपण फायनल, सेमीफायनलपर्यंत पोचलो आहोत, जे पूर्वी पोचत नव्हतं. पण आता येत्या काळामध्ये आपण ट्रॉफी तर जिंकणारच आहोत, काही जिंकलेली आहे, पण सोशल मीडियामध्ये सुद्धा पुढच्या तीन महिन्यामध्ये या देशामध्ये सगळ्यात जास्त फॉलो केली जाणारी रिजनल एखादी असोसिएशन कुठली असेल ते आज दोन नंबरला आपण असलो तर पुढच्या तीन नंब तीन महिन्यामध्ये एक नंबरचं आपल्याला मान तो नक्कीच आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला मिळेल. तसंच आपलं एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एलचं पेजसुद्धा जास्तीत जास्त फॉलो करण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो. त्यामुळे पुनश्च एकदा कोल्हापूर टस्कर्सचे मी आभार व्यक्त करतो, पुनीत बालन यांचे आभार व्यक्त करतो की आपल्या या जिल्ह्याची टीम त्यांनी घेतली. तसंच डिस्ट्रिक्ट असोसिएशनकडनं सुद्धा खूप चांगला सपोर्ट या टीमला तिथं होत असतो, आम्हाला सुद्धा होत असतो. गेल्या वर्षी आपण पन्नास मॅचेस इथं घेऊ शकलो, पण येत्या काळामध्ये बी सी सी आयच्या मॅचेस आपल्याला इथं घ्याव्यात, नाही तर घेता याव्यात, यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे तिथं प्रयत्न करत आहोत. त्यासाठीच एक स्वतःचं ग्राउंड असणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी मी खरंच राजेसाहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि Shri prince Shivaji Maratha boarding house कोल्हापूरमध्ये एक आपलं हक्काचं ग्राउंड, आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि डिस्ट्रिक्ट कोल्हापूर असोसिएशनचं हक्काचं ग्राउंड तिथे आता आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्या ग्राउंड विकसित करण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडनं आपण पहिल्या ट्रान्समध्ये पंच्याहत्तर लाख रुपये हे तिथं दिलेलं आहे. त्याचं काम सुरू झालेलं आपण सर्वजण बघू शकता. आणि जेव्हा ते ग्राउंड तयार होईल तेव्हा बी सी सी आयच्या मॅचेस आपल्याला इथं खऱ्या अर्थाने देता येतील. त्याच्याचबरोबर राजेसाहेबांच्या मदतीने व कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनच्या मदतीने एम आय डी सीचं सुद्धा एक मोठं ग्राउंड येत्या काळामध्ये आपल्याला मिळणार आहे. तिथंसुद्धा आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत काय करता येईल याचा प्रयत्न डिस्ट्रिक्ट असोसिएशन आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आम्ही सर्वजण एकत्रित प्रयत्न करूच. पण मी राजेसाहेबांचं, छत्रपती राजेसाहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी क्रिकेटसाठी खूप चांगला पुढाकार घेतला आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये बाळ पाटणकर साहेबांनी सुद्धा प्रयत्न केले, कष्ट घेतले, त्यासाठी त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपलं ग्राउंड तयार होईल तेव्हा बी सी सी आयच्या मॅचेस इथं झाल्याशिवाय राहणार नाही असं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. त्याच्याचबरोबर अजून बरंच काय आपल्याला या भागामध्ये तिथं करायचं आहे. अकॅडमी आपल्याला सुरू ही करावी लागत होती. त्यामुळे आम्ही विविध शहरांचा अभ्यास तिथं केला, जिल्ह्यांचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये एकवीस जिल्ह्याची म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जे कार्यक्षेत्र आहे त्याची प्रमुख एम I D C प्रमुख अकॅडमी आपण शिर्के साहेबांच्या, अजय शिर्के साहेबांच्या नावाने ही पुणे शहरामध्ये तिथं करत आहोत. त्यामुळे प्रत्येक डिस्ट्रिक्टचा जो चांगला खेळाडू आहे, आम्ही एखाद्या जेव्हा सिलेक्शन मॅचेस असतात त्यातून सात साठ खेळाडू सिलेक्ट करत असतो महाराष्ट्राचे, ते विविध कानाकोपऱ्याचे कोला विविध डिस्ट्रिक्टचे असतात आणि मग त्याच्यातून साठपैकी आम्ही तीस फायनलला घेतो आणि तीसपैकी आम्ही सोळाची टीम करतो. आता सोळाची टीम जेव्हा होते त्यात विविध डिस्ट्रिक्टचे खेळाडू असले तरी त्याच्यात काही खेळाडू हे आपले राहून जातात. त्यामुळे तीसपैकी सोळा झाल्यानंतर जे चौदा असतात त्यांचं खास ट्रेनिंग आपल्याला करता यावं, त्यांनासुद्धा ॲक्टिव्ह ठेवता ठेवता यावं, यासाठी आपण पुण्याला महाराष्ट्राची एक अपेक्स अशी अकॅडमी तिथं सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये सर्व फॉर्मॅटचे मुलं आणि मुली अंडर फोर्टीन घ्या, सिक्स्टीन घ्या, नाईन्टीन घ्या, तेवीस घ्या, नाही तर ओपन घ्या, असे खेळाडू तिथं आपण सिलेक्ट करून त्यांचं ट्रेनिंग तिथं करणार आहोत. इंटरनॅशनल लेवलचे कोचेस तिथं त्या खेळाडूंना मार्गदर्शन करण्यासाठी असतील. स्विमिंग पूल आहे, त्याच्याचबरोबर इंडोर क्रिकेट स्टेडियम आहे, क्रिकेटचं मोठं स्टेडियम तिथं असणार आहे, जिम असणार आहे इंटरनॅशनल लेवलची. आउटसाईड क्रिकेट तर होईलच, पण इंडोअरमध्ये जे मार्गदर्शन लागतं, क्लासरूम ट्रेनिंगसुद्धा तिथं केलं जाणार, त्याचा फायदा हा खेळाडूंना झाल्याशिवाय राहणार नाही. हे झालं राज्य लेवलचं. पण आपण रिजनल अकॅडमी पण सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये आपण एक सुरू करत आहोत ती जळगाव आणि धुळे बाजूला, त्याच्यामध्ये आम्ही रिशफल करू. तिथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, अकॅडमी आहे, ग्राउंड आहे, राहण्याची व्यवस्था आहे, ते सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट असते. त्याच्यानंतर आपण मराठवाडा त्या भागासाठी छत्रपती संभाजी नगरमध्ये तिथं एक अकॅडमी सुरू करत आहोत. त्याच्याचबरोबर आपल्या या भागासाठी हा भाग जिथं येतो, आता आमच्या अपेक्स बरोबर म्हणजे आपली ही बैठक झाल्यानंतर आम्ही डिस्ट्रिक्ट असोसिएशन बरोबर बसणार आहोत. आपण एक सुरू करत आहोत सोलापूरला आणि कोकण हे ते तीन, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे तीन डिस्ट्रिक्ट आपल्याकडे येतात. तिथं आपण याला दापोलीला एक अकॅडमी सिलेक्ट केलेली आहे. इंटरनॅशनल लेवलचं ग्राउंड आहे, राहण्याची ए सीची व्यव रूम्स आहेत, ए सी व्यवस्था आहे, इंडोर ग्राउंड आता ते बांधत आहेत, जिम चांगली आहे, स्विमिंग पूल आहे. त्यामुळे आता तरी आपण तिथं ते सिलेक्ट केलेलं आहे. आणि सोलापूरला तिथे आपल्याला महानगरपालिका त्यांचं ग्राउंड तिथं वापरण्यासाठी देतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा, असा प्रस्तावसुद्धा तिथं आलेला आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्ही तिथं बघू. आता डिस्ट्रिक्ट म्हणून आम्ही डिस्ट्रिक्टचं मार्गदर्शन घेऊ. यंदा लगेचच आपल्याला खेळायचं असेल तर आपण दापोलीमध्ये अकॅडमीमध्ये एनरोलमेंट या डिस्ट्रिक्टचं करायचं का सोलापूरमध्ये करायचं, पण जे तीस एकराचं ग्राउंड होत आहे तिथं पूर्ण ग्राउंड हे डिस्ट्रिक्टला जर मिळालं, जे मिळणार आहे, आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पण त्याचा एक भाग झालं, तर मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये तिथं खूप सुंदर अशी अकॅडमी नक्कीच आपल्याला करता येईल. तो प्रस्ताव जसा आपल्याला कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनकडनं येईल त्या बाबतीत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन म्हणून आम्ही सर्वजण नक्कीच लक्ष घालू असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो. हे झालं क्रिकेटचं. पण क्रिकेटबरोबर आम्ही नंबर ऑफ मॅचेस वाढवल्यात, नंबर ऑफ खेळाडू जास्त आपल्या या टुर्नामेंटमध्ये, विविध टुर्नामेंटमध्ये तिथं खेळतात आणि हे खेळत असताना त्याच्याचबरोबर क्रिकेटमध्ये लागणारे जे इतर गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण अंपायर्स असतात, अंपायरचं खास ट्रेनिंग आपण घेत आहोत. गेले तीन वर्ष आपण त्याची एक्झामसुद्धा घेत आहोत. याच्यापुढं एक्झाम झालेले आणि पास झालेलेच आपले अंपायर्स हे डिस्ट्रिक्ट लेवलला सुद्धा आणि राज्य लेवलला सुद्धा तिथं त्यांना वापरलं जाईल, त्यांचं स्किल, त्यांची सेवा त्या ठिकाणी घेतली जातील. त्याच्याचबरोबर व्हिडिओ ॲनालिसिससाठी आम्ही ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. त्याच्याचबरोबर अजून इतर जे काही आपलं कोचिंग असेल, मॅनेजमेंट असेल, हे सर्व विषयामध्ये आपण कोचिंग सुरू केलेलं आहे, क्लासेस घेत आहोत, सर्टिफिकेशन देत आहोत. कालच जर बोलायचं झालं तर एकवीस डिस्ट्रिक्टमधून स्कोररचे एक्झाम आपण घेतले होते. दीडशेपेक्षा जास्त कॅन्डिडेट त्या एक्झामसाठी तिथं आले होते आणि त्याच्यामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग हा खूप मोठा होता. त्यामुळे क्रिकेट बरोबर असणारे जे इतर सेवा आहेत त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद हा आपल्याला मिळत आहे. त्यामुळे क्रिकेट जेव्हा मोठं होतं तेव्हा आपण खेळाडूंना तर मोठं करतच असतो, त्यांना योग्य अशी चांगली संधी देतच असतो, पण त्याच्याचबरोबर त्याला संलग्न असणारे जे सर्व इतर लोकं असतात त्यांनासुद्धा एक चांगली संधी मिळाल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीचं कार्य हे आमचं क्रिकेटमध्ये तिथं सुरू आहे आणि आम्ही जेव्हा चांगलं काम करू शकतो तेव्हा आम्हाला डिस्ट्रिक्ट असोसिएशनकडनं सुद्धा चांगला सपोर्ट असतो, जो कोल्हापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनकडनं नेहमी नेहमी आम्हाला चांगला सपोर्ट हा राहिलेलाच आहे. पण आत्ता जर आपण बघितलं तर चांगला पुढाकार हा राजेसाहेबांकडनं आणि व त्यांच्या टीमकडनं घेतला जातो. त्यामुळे ग्राउंड अजून चांगल्या पद्धतीने विकसित होण्यासाठी येत्या काळामध्ये नक्कीच अजून जास्त ताकद आणि सपोर्ट आम्हाला असोसिएशनकडनं मिळेल आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालू. त्यामुळे जाता जाता विनंती आहे, कोल्हापूर टस्करला आपण सर्वांनी सपोर्ट करावं, एम पी एलला सपोर्ट करावं, डब्ल्यू एम पी एलला सपोर्ट करावं, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला सुद्धा आपण सर्वांनी त्या ठिकाणी सपोर्ट करावं. त्यामुळे इथं खेळाडू म्हणून फुटबॉलला तर आम्ही सपोर्ट करतोच, पण क्रिकेट असोसिएशनचा भाग असल्यामुळे क्रिकेटला सपोर्ट करणं हे आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहेच. त्यामुळे कोल्हापूरमध्ये आल्यानंतर क्रिकेटबरोबर फुटबॉल बोलावंच लागतं, पण क्रिकेट पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे क्रिक क्रिकेटमध्ये एवढं मोठं कार्य Maharashtra cricket association, Kolhapur association घेत असेल तर तुम्ही सर्वजण स्पेक्टेटर म्हणून, सपोर्टर म्हणून आणि क्रिकेटवर प्रेम करणारे लोक म्हणून याला चांगला सपोर्ट त्या ठिकाणी आम्हाला द्यावा.
त्याच्याचबरोबर डब्ल्यू एम पी एलचे काही खेळाडू अनुजा पाटील, शिवांजली शिंदे, वैष्णवी शिंदे, अदिती गायकवाड, ते सोमलता बिराजदार, तसंच संजना वाघमोडे, अभिलाषा पाटील, सेजल सुतार हे मुलींपैकी खेळत आहेत. मुलांपैकी विश विशांत मोरे, रोहित पाटील, अनिकेत नलवडे, शुभम माने, महेश मस्के असे विविध टीममधून त्या ठिकाणी ते खेळत आहेत आणि याच्यापुढे अजून जास्त खेळतील आणि जेव्हा अकॅडमी आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतील तेव्हा अजून जास्त खेळाडूंना आपल्याला तिथं संधी देऊन ट्रेनिंग करून इंडियन टीममध्ये खेळल्याशिवाय ते राहणार नाही असा विश्वास आम्हाला वाटतो. त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने माझं जे मनोगत होतं ते मी या ठिकाणी थांबतो आणि मी राजेसाहेबांना विनंती करतो त्यांनी कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून ते काय करत आहेत ते आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानंतर फक्त क्रिकेटच्या बाबतीत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.